5 नंबरवरती भोंगवलीकर. दोन गाड्या वळल्या आणि दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. आड्याल साखरवाडीकर आणि पड्याल भोंगवलीकर.
जालोड्यावर एका जणाला पाठवा इकडं. वळला गट क्रमांक या मैदानातील 12. भव्य दिव्य असं सोमेश्वर यात्रेनिमित्त आणि गणेश जयंती निमित्त आयोजित केलं एक भव्य दिव्य असं चौधरवाडीकरांचं मैदान. तास का मग तेच विषय झालाय बघा.
सुटला गाडी क्रमांक 12 सुटला आणि 12 मध्ये दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 12चा निकाल, 12चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थायमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि निकाली पंच या आधीच्या गटाचा निकाल 4 नंबर तास आहे, तुम्ही 3 नंबर सांगितले.